दादा नमस्कार.
घे.
किती माल आणला होता आज? मिरची मिरची किती आणली?
हा, हे दोन पोते आणले.
ओके, काय भाव? के मुस्कान, शरंगती, फाल्गुनी. याचं नाव नाही माहीत का?
नाव आपला अश्विनी.
वैष्णवी. तेच टोकिटा. ओके, धन्यवाद. अच्छा. दादा नमस्कार. किती मिरची आणली होती आज?
तीन पोते आणले होते.
काय भाव गेली आहे का लेबल?
2500 रुपये.
2500 रुपये क्विंटल. हां, ओके. व्हेरायटी कोणती?
प्राईड.
प्राईड मिरची का? किती तोडा आहे दादा?
हा सातवा तोडा आहे.
कुठले गाव कोणतं आपलं?
दोडी बुद्रुक, सिन्नर.
तालुका सिन्नर. धन्यवाद दादा. 2500 रुपये क्विंटल प्राईड मिरची मित्रांनो. लिलाव झालेला आहे मला आहे का एखादी वरती? ठीक आहे, अशी आहे एकदम तिखट.
हा, इथं.
दादा नमस्कार.
घे.
किती माल आणला होता आज? मिरची मिरची किती आणली?
हा, हे दोन पोते आणले.
ओके, काय भाव गेला दादा आज?
हे 2600 रुपये फक्त.
ओके, व्हेरायटी कोणती?
काय परवडे बेरे शेतकऱ्याला सांग बरं बाळा.
तलवार का?
ही तलवार.
तलवार व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 2600 रुपये क्विंटल. ओके माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
कीर्तांगळी,
तालुका सिन्नर का?
सिन्नर.
धन्यवाद दादा. 2600 रुपये क्विंटल. कीर्तांगडे. तुमचा काय भाव गेला? कोणती व्हेरायटी?
शेंगा आहे.
ती तलवारच का?
या तुला नाही विचार रे.
अरे मग इकडं आले त्या.
काल पण आज भाव गेला होता, 3000पर्यंत होती लेवल.
अरे आम्ही आता चालू, काल का चालू आहे?
नाही, काल 3000 होती भाव.
3000 होते का?
तुमचं गाव कीर्तांगडे का? धन्यवाद दादा. एक मिनिट.
खांडवा आहे.
खांडवा ना? याच्यावरती पण भाव आहे का दादा? हा, या 8000 रुपये क्विंटल गेल्या. कमीत कमी आणि जास्तीत जास्त भाव कुठून कुठपर्यंत आज? शेंगाचे भाव कुठून कुठपर्यंत झाले? हजार गेले ना?
हे आता 8000 गेले.
अच्छा, धन्यवाद दादा. 8000 रुपये क्विंटल खांडवा व्हेरायटी ना?
खांडवा.
तुमचं गाव कोणतं?
देवफाडा.
धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, गाजर. दादा किती माल आणला होता आज? 2 पोते. फौजा व्हेरायटी ना? काय भाव गेले दादा?
5200.
5200. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका निफाड. धन्यवाद. 5200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फौजा ना? धन्यवाद दादा. ये ना दादा इकडे. दादा नमस्कार. किती गाजर आणले आज? किती कट्टे आणले? 12 पोते. काय भाव गेला? मोठ्याने सांग ना, काय भाव गेला?
58.
5800 रुपये क्विंटल, 5800 रुपये क्विंटल. व्हेरायटी माहिती आहे दादू? व्हेरायटी माहिती आहे का? नसेल माहीत दादा. टोकिटा. ओके, धन्यवाद. 5800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा एक नंबर माल झालेला आहे मित्रांनो. गाव तुमचं?
कीर्तांगळी.
कीर्तांगडे, तालुका, जिल्हा नाशिक.
सिन्नर.
कितवीला जातो शाळेत? सातवीला का? शाळेचं नाव काय?
LK public.
धन्यवाद दादा. ठीक. 5800 रुपये क्विंटल टोकिटा व्हेरायटी.
ते काय होतं करबडू काय?
काय हरकत नाही.
3-5 वर चालत नाही घेऊ या जर आमचं माल बरोबर.
6000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तुरीच्या शेंगा ज्याच्या प्रकारची थोडी लहान साईज बीट पाहू शकता मित्रांनो. 1000 रुपये क्विंटल, 1000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा थोडा बारीक साईज माल झालेला आहे. अशा प्रकारचं बीट पाहू शकता मित्रांनो. 2100 रुपये क्विंटल, 2100 रुपये क्विंटल आज गेलेला आहे, 2100 रुपये क्विंटल. अशा प्रकारचं बीट पाहू शकता मित्रांनो. 2800 रुपये क्विंटल. लालिमा व्हेरायटी 2800 रुपये क्विंटल. प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लालिमा व्हेरायटीचं बीट आहे 3900 रुपये क्विंटल, 3900 रुपये क्विंटल लालिमा व्हेरायटी. हा 27 गेला का? ही कोणती व्हेरायटी नाही माहीत. 2700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2700 रुपये क्विंटल. धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3800 रुपये क्विंटल, 3800 रुपये क्विंटल. दादा व्हेरायटी नाही माहीत का? व्हेरायटी नाही माहीत.
म्हणजे
जे के मुस्कान, शरंगती, फाल्गुनी, याचं नाव नाही माहीत का?
नाव आपला अश्विन.
वैष्णवी, तेच तर म्हटलं, अश्विनी म्हटले.
हा.
वैष्णवी व्हेरायटी 3800 रुपये क्विंटल. माऊली आपलं गाव कोणतं?
सुमंदर.
तालुका कळवण. धन्यवाद.
हा आहे ना.
बघू एकदा. जे के मुस्कान पण आहे ना एक?
हा, हे जे काय खुशी आहे.
4000 रुपये क्विंटल. ओके. गाव कोणतं आपलं?
मार.
तालुका?
तालुका कळवण.
जिल्हा नाशिक.
हा जी.
धन्यवाद दादा. किती माल आणला होता आज?
हा, 1 किलो लावला होता.
ठीक आहे, धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दिव्य व्हेरायटीचा माल आहे. दादा किती माल आणला हो आज? किती गोण्या आणल्या?
50 गोण्या.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
दोनवाडी.
तालुका? तालुका?
तालुका जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. किती? 1850. धन्यवाद. 1850 रुपये क्विंटल दिव्य व्हेरायटी. इकडून राहिला शिवायचं.
सेंट व्हेरायटी 1900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. किती गोण्या आणल्या आज?
40 गोण्या होत्या.
काय भाव गेला दादा?
एक 18 रुपये गेली, एक 19 रुपये गेली.
ओके. कोणती म्हटली व्हेरायटी? सेंट.
सेंट आहे आणि
ठीक आहे, चालतंय. आपलं गाव नाही सांगितलं.
गणेश
तालुका?
हो लगेच मी
तालुका तालुका जिल्हा नाशिक.
तालुका नाशिक, सर्व त्र्यंबककडे महिरावणी.
कुठं आले? महिरावणी. धन्यवाद.
संदीप.
1900 रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी. हो दादा. आज तर आवक एकदम कमी आहे. विरो टू व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, किती गोण्या आणल्या आज? गोण्या किती आणल्या? 2000 किती गेली? 10. ओके. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? तालुका सिन्नर ना? धन्यवाद. 2010 रुपये क्विंटल विरो टू व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 3100, ठीक आहे, 3160 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुरमुरा वाल 3160. भाऊ, हा काय भाव गेला दादा? हा माहिती आहे का तुम्हाला?
968 व्हरायटी.
हां हां. किती माल आणला आज?
7.5 पोते आणले.
माऊली, काय भाव गेला आज?
आज थोडा कमी गेला, 3150 गेला.
किती? धन्यवाद दादा. 968 ना? एकदम अलग आहे हा ही व्हेरायटी. 3150 रुपये क्विंटल. ओके. गाव सांगा ना एकदा आपलं.
गाव कोकण गाव.
तालुका दिंडोरी. धन्यवाद दादा.
लगेच करा.
हो, 3100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा सफेद वाल पाहू शकता. तुमचं गाव कोणतं दादा?
कोकणगाव.
कोकणगाव दिंडोरी का? सफेद वाल गँग. <laughs> सफेद वाल.
हा आमचा शेतकरी आता काढा
किती माल आणला होता आज?
हो.
माल किती आणला? 2 पोते?
3 पोते.
3 पोते. धन्यवाद. 3100 रुपये क्विंटल. भाव चांगला आहे ना?
हा.
जा का का 4250 रुपये क्विंटल अशा प्रकारचा हिरवा वाल पाहू शकता. दादा, किती माल आणला होता आज?
6.5 पोते.
कुठले, गाव कोणतं आपलं?
दिंडोरी, प्रॉपर दिंडोरी.
प्रॉपर दिंडोरी का? धन्यवाद दादा. 4250 रुपये क्विंटल चपटा वालचा बाजारभाव.
Okay sir.
धन्यवाद दादा. दादा नमस्कार. किती वाल आणला आज?
4 पोते.
आहे का बघू वाल. ही कोणती व्हेरायटी आहे वालाची? हा चंद्रकोर आहे का? हिरवा वाल, चपटा वाल.
चपटा वाल.
काय भाव गेला दादा आज? 4700 किती?
50.
50. लेबल पाहू शकता म्हणजे 4750 रुपये क्विंटल. आपलं गाव कोकणगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आता उद्या परत का परवा चक्कर?
परवा.
परवा का? धन्यवाद दादा. 3000 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता. एक अर्धा किलो प्लस जुडे मित्रांनो, 3000 रुपये शेकडा. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो, 3600 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडे, 3600 रुपये शेकडा.
3600. शेपू पाहू शकता मित्रांनो, 5100 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल झालेला आहे. 5100 रुपये शेकडा, 5100 रुपये शेकडा. 1155 रुपये शेकडा मित्रांनो, 1155 रुपये शेकडा, 1155 रुपये शेकडा. 700-800 ग्राम जुडे. अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. चायना कोथिंबीर ना, समजा नाव माहीत नाही तुम्हाला. 3240 रुपये शेकडा, 3240. रामशेज 3240 रुपये शेकडा. 700-800 ग्राम जुडे, 1 किलोपर्यंत असू शकते. अच्छा, वेस्टर्न कोथिंबीर मित्रांनो याचं नाव आहे. माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
50 ना.
वेस्टर्न 4,500 रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता, वेस्टर्न कोथिंबीर. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, प्युअर गावठी कोथिंबीर 5805 रुपये शेकडा, 5805 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडे, 5805, 5805 रुपये शेकडा. रामशेज कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 6905 रुपये शेकडा, 6905 रुपये शेकडा. रामशेज कोथिंबीर 6905 रुपये शेकडा. 1.5 किलोपर्यंत जुडे, 6905.